तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपलं सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार एक सुंदर प्रॉपर्टी जी की आहे एकता नगरमध्ये बोरगडमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतो खूप सुंदर हे रो हाऊस आहे आणि मोठमोठ्या साईजचे हे रो हाऊस असणार आहे. आपण दोघं कॉर्नरचा आणि एक मधला हे तिघही रो हाऊस पूर्ण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. या रो हाऊसची किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आता आपण रो हाऊस बघूया. तर हा एक कॉर्नरचा रो हाऊस आहे जो की 1600 स्क्वेअर फीटचा आहे. या ठिकाणी पूर्ण MSचे गेट देण्यात आलेला आहे. तर आपण आज बघूया या रो हाऊसची पार्किंग ही 17 फूट बाय 12 फुटाची अशी मोठी पार्किंग आपल्याला दिलेली आहे. परत साईडलाही आपल्याला ही 5 फूट जागा मिळते. तर हा आपला मेन डोर आहे जो की पूर्व दिशेला आहे. इथून आत आल्यावर आपला हॉल मिळतो मोठासा जो की 12 फूट बाय 15 फुटाचा आहे आणि या हॉलमध्ये सुंदर अशी फॉल सिलिंग देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 2 विंडो पण मिळत आहेत आणि परत आपल्याला जिन्याच्या खाली हा स्टोरेज देण्यात आलेला आहे. इथून पुढे आपलं किचन आहे. किचनला जाताना इथे आपल्याला एक टॉयलेट आणि एक बाथरूम असे दोघं सेपरेट देण्यात आलेले आहे. आणि इथे आपलं हे एल शेप मध्ये इथे किचन मिळतंय. आपण बघू शकतो सुंदर वॉल टाइल्स इथे बसवण्यात आलेले आहेत. परत सर्व पॉईंट आपल्या इथे मिळत आहेत, जसे की फ्रीजचा पॉईंट आणि या ठिकाणी वॉटर प्युरिफायर आणि परत आपल्याला किचन मध्ये लॉफ्टही काढून आलेला आहे आणि माळोचाही मिळतोय. इथून पुढे आपला हा बेडरूम आहे. जो इथून पुढे हा आपला बेडरूम जो की 12 फूट बाय 9 फुटाचा मिळतोय. इथे आपल्याला 2 सेक्शन विंडो दिलेले आहेत क्रॉस व्हेंटिलेशनसाठी. परत इथून आपल्याला इथे ड्राय स्पेस मिळतोय. या ठिकाणी आपल्याला प्लंबिंगचा पॉईंट काढून दिलेला आहे वॉशिंग पर्पजसाठी. आपण आता वरती बघूया. चला, तर आपल्याला स्टेप्समध्ये हा रेडीमेड टप्पा दिलेला आहे, ज्यामुळे आपला जो हॉल आहे तो पण एकदम सुंदर दिसतोय. इथून पुढे हा आपला सेकंड बेडरूम आहे. तर हा आपला जो बेडरूम आहे हा 12 फूट बाय 11 फूटचा मिळतोय. सेम इथे आपल्याला 2 सेक्शन विंडो मिळत आहे आणि बाहेर इथे एक ही मोठी बाल्कनी देण्यात आलेली आहे. ही जी बाल्कनी आहे आपली ही 12 फूट बाय 8 फूट मिळते, बघू शकतो आपण. आणि इथे परत ग्लास रेलिंग येणार आहे.
आणि इथून पुढे आपला आपण सेकंड बेडरूम बघूया. इथे आपल्याला एक अटॅच टॉयलेट बाथरूम मिळणार आहे. तर बाथरूम मध्ये आपल्याला सर्व नळ फिटिंग दिलेली, जसे की सोलारची पण देण्यात आलेली, बाकी वॉटर मिक्सर आपल्याला इथे मिळणार आहे आणि इथे पूर्ण वेस्टर्न टॉयलेट हे मिळणार आहे. इथून पुढे आपला हा नेक्स्ट एरिया येतो सिटिंग एरिया, जो आपण जस्ट स्टोरेज सारखा यूज करू शकतो किंवा इथे आपण पुढे बेडे बनवू शकतो, जो की 12 फूट बाय 8 फुटाचा आहे. परत इथे वरती पण आपल्याला माळोची देण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे हा एक बेडरूम आहे. तर हा आपला 12 फूट बाय 9 फुटाचा फोर्थ बेडरूम आहे. इथे पण आपल्याला लॉक प्रोव्हाइड केलेला आहे आणि इथे आपल्याला 2 सेक्शन विंडो मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन एकदम व्यवस्थित या रो मध्ये जातं. असा आपला कॉर्नर रो होता जो की 1600 स्क्वेअर फीटचा होता. आपण पुढे बघूया जो की 1300 स्क्वेअर फीटचा मिडल रो हाऊस आहे. तिथे आपला हा मधला 2 BHK row house आहे. आपण हा बघूया. तर या ठिकाणी आपल्याला खूप मोठी पार्किंग मिळते, जी की 12 फूट बाय 18 फुटाची एवढी मोठी पार्किंग मिळते. बाकी आपल्या इथे पण प्लंबिंगचं कनेक्शन काढून देण्यात आलेलं आहे. आणि इथून आत आल्यावर हा आपला हॉल, हॉलचा दरवाजाही हा पूर्व दिशेला असणार आहे. हा आपला हॉल आहे जो की 12 फूट बाय 16 फुटाचा आहे. यामध्ये पण आपल्याला सुंदर अशी फॉल सिलिंग देण्यात आलेली आहे. आणि परत इथे आपल्याला जिन्याच्या खाली स्टोरेज देण्यात आलेला आहे. या रोजमध्ये पण आपल्याला सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम मिळतं, ते आपण बघू शकतो. आणि परत टॉयलेट आणि बाथरूमच्या वरती आपल्याला माळावरती देण्यात आलेला आहे. इथून पुढे आल्यावर हे आपलं किचन, किचनमध्ये आपल्याला एल शेपमध्ये इथे आपल्याला किचन ओटा देण्यात आलेला आहे. परत सर्व आपले जे पॉईंट आहेत इलेक्ट्रिक पॉईंट हे आपले सर्व मिळतात, जसे की आपला फ्रीजचा पॉईंट, बाकी आपल्याला वॉटर प्युरिफायरचा पॉईंट इथे आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे इथे आपल्याला लॉक काढून दिलेला आहे. मागे आपल्याला सेम अशी ही 5 फुटाची जागा मिळते वॉशिंग पर्पजसाठी. इथे प्लंबिंगचा पॉईंट आपल्याला काढून देण्यात आलेला आहे. आता आपण आपले बेडरूम बघूया. चला, तर जिन्यामध्ये सेम इथे रेडीमेड टप्पे यूज करण्यात आलेले आहेत. आपण आपला बेडरूम बघूया. तर इथे बेडरूमकडे जाताना इथे आपल्याला वेस्टर्न टॉयलेट मिळणार आहे. आपण खाली बघितल्यासारखे टाईल्स इथे यूज केलेले आहेत. बाकी सर्व प्लंबिंग पॉईंट व गिझरचा पॉईंट आणि इथे आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे.
इथून पुढे आपला फर्स्ट बेडरूम आहे. हा आपला जो फर्स्ट बेडरूम आहे हा 12 फूट बाय 11 फुटाचा मिळतो. यामध्ये पण आपल्याला लॉक काढून देण्यात आलेला आहे आणि इथे एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे. इथून पुढे आपला सेकंड बेडरूम आहे. तर हा आपला सेकंड बेडरूम 12 फूट बाय 12 फुटाचा मिळतोय. इथेही आपल्याला एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही प्रत्येक बेडरूम मध्ये किंवा हॉल किचन बघितले सर्वांची साईज आपल्याला ही मोठी मिळते. इथून पुढे ही आपली बाल्कनी आहे. तर ही आपली बाल्कनी 12 फूट बाय 8 फुटाची मिळते, बघू शकतो. आणि याच्यामध्ये आपल्याला परत हा फॅब्रिकेशनचा जिना काढून दिलेला आहे जो की आपल्या टेरेसकडे जातो. तर असा हा आपला 2 BHK आहे जो की 1300 स्क्वेअर फीटचा आहे. आणि आता आपण सर्वात मोठा आपला 4 BHK बघूया चला. तर हा आपला सेकंड कॉर्नर आहे जो की 2200 स्क्वेअर फीटचा खूप मोठा रोज आपल्या इथे मिळणार आहे. इथेही आपल्याला MS चं गेट प्रोव्हाइड केलेलं आहे. तर सुरुवातीला रोजच्या बाहेर आपला हा एरिया भेटतो. ही आपली पार्किंग नाही, कारण की पार्किंगसाठी आपला मोठा एरिया इथं मिळणार आहे. इथं आपण बघू शकतो हा पूर्ण एरिया या रो सोबत मिळणार आहे. पण बघितलं की खूप मोठा एरिया इथे मिळतो ज्यामध्ये आपल्या बऱ्याचशा फोर व्हीलर्स या व्यवस्थित पार्क होणार आहेत. इथून आपला या रोजचा एंट्रन्स जो की पूर्व दिशेला असणार आहे. इथून आत आल्यावर हा आपला सर्वात मोठा हॉल आहे की 12 फूट बाय 20 फूट एवढा मोठा साईज मध्ये आपल्याला हा हॉल मिळणार आहे. हॉलमध्ये आपण बघू शकतो वरती मोठी आपल्याला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि या हॉलमध्ये पण आपल्याला 3 विंडो दिलेले आहेत. आणि हॉलमधून आपल्याला जिना काढून दिलेला आहे. जिन्याच्या खालूनच आपल्याला एक स्टोरेज मिळतोय. आणि इथून पुढे आपलं किचनमध्ये जातानाच इथे आपल्याला इंडियन टॉयलेट आणि इथे एक बाथरूम प्रोव्हाइड केलेला आहे. तर हे जे किचन आहे हे आपलं 10 फूट बाय 21 फुटाचं खूप मोठं किचन मिळत आहे. इथे आपल्याला एल शेप मध्ये नोटा दिलेला आहे. सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जसे की फ्रीजचा आणि वॉटर प्युरिफायरचा हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तिथे आपला फर्स्ट बेडरूम आहे. तर हा बेडरूम आपला 10 फूट बाय 9 फुटाचा मिळतोय. यामध्ये पण आपल्याला 2 सेक्शन विंडो दिलेले आहेत क्रॉस व्हेंटिलेशनसाठी.
किचनच्या मागच्या साईडला इथे आपल्याला हा ड्राय एरिया मिळतोय. इथे आपल्याला प्लंबिंगचे पॉईंट हे काढून देण्यात आलेले आहे. आता आपण वरती आपले बेडरूम बघूया. इथे आपल्याला आपण 2 बेडरूम दिलेले आहेत. बेडरूमच्या मध्ये हा पोर्च मिळतो आपल्याला. इथे आपल्याला एक वेस्टर्न टॉयलेट दिलेला आहे आणि टॉयलेट बाथरूमच्या वरती आपल्याला माळोशाही देण्यात आलेला आहे. या ठिकाणी इथे एक बेडरूम देण्यात आलेला आहे. हा आपला बेडरूम 10 फूट बाय 9 फुटाचा मिळतोय. इथे सेम आपल्याला साठी विंडो काढून देण्यात आलेला आहे. आपण आता आपला थर्ड बेडरूम बघूया. तर हा बेडरूम आपला 10 फूट बाय 12 फुटाचा मिळतोय. तिथे आपला फोर्थ बेडरूम आहे, जो की मास्टर बेडरूम आहे. हा आपला 12 बाय 17चा असा मोठा मास्टर बेड मिळणार आहे. यामध्ये आपल्याला टॉयलेट बाथरूम आतमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. वेस्टर्न टॉयलेट आपल्याला मिळणार आहे. ते सेक्शन विंडो आपल्या इथे प्रोव्हाइड केलेले आहे. इथून पुढे आपली ही बाल्कनी, या ठिकाणी देखील आपल्या इथे ग्लास रेलिंग्स मिळणार आहेत. तर हे जे आपण रो हाऊस बघितले बोरगडमध्ये, हे एकता नगरमध्ये कन्स्ट्रक्ट करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण जो फर्स्ट रो हाऊस बघितला, जो की 1600 स्क्वेअर फीटचा होता, तो आपल्याला ऑल इन्क्लूड 41 लाखामध्ये मिळणार आहे. आणि जो मधला रो हाऊस बघितला आपण 1300 स्क्वेअर फीटचा, तो आपल्याला ऑल इन्क्लूड 31 लाखामध्ये मिळणार आहे. आणि आपण हा जो शेवटचा रो हाऊस बघितला, जो की 2200 स्क्वेअर फीटचा होता, तर हा आपल्याला 55 लाखामध्ये ऑल इन्क्लूड मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.